बातमी कोल्हापुरातून. पावसासंदर्भात कोल्हापुरात पश्चिम घाट माथ्यावर पाऊस बरसतोय, त्यामुळे राजाराम बंधारा पाण्याखाली गेलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पश्चिम घाट माथ्यावर मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे इथल्या नदी नाल्यांना पूर आलेला आहे. कोल्हापूर शहराचे राजाराम बंधारा हा पाण्याखाली गेलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील राजाराम बंधारा, रुई बंधारा आणि इचलकरंजी बंधारा पाण्याखाली गेला असून राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी ही 17 फुटावर गेली आहे. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
कोल्हापूर जिल्ह्यात आता राजाराम बंधारा पाण्याखाली गेला आहे. राजाराम बंधाऱ्याची पातळी 17 फुटावर आहे. गेल्या काही दिवसापासून पाण्याची पाऊस जरी कमी असला तरी पाण्याची पातळी राजाराम बंधाऱ्याची वाढलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील रुई बंधारा, इचलकरंजी बंधारा आणि राजाराम बंधारा हे तीन बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. पश्चिम घाट माथ्यावर जोरदार पाऊस चालू असल्यामुळे पंचगंगा नदी पातळीची पाणी वाढलेली आहे. त्याचबरोबर राजाराम बंधारा, रुई बंधारा, इचलकरंजी बंधारा हे पाण्याखाली गेले आहेत. जसा पाहिजे तसा जिल्ह्यामध्ये अजून पाऊस झालेला नाही, तरीही बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. आणि हा बंधारा राजाराम बंधाऱ्यावरती पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. येथील वाहतूक बंद केलेली आहे. तसंच इचलकरंजी आणि रुई बंधाऱ्यावरही पोलीस बंदोबस्त तैनात केला असून वाहतूक बंद केलेली आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.